भारत माता की
जय.
अरे, विकसित भारताचा आवाज असा मोठा पाहिजे. भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे
जय. जय. मातरम. मातरम. मातरम.
भारतीय प्रजासत्ताक दिन आज देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आजच्या या सोहळ्याला ज्यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, हे दिवस चांगले बघायला मिळाले, ते ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, त्यांचे सर्व कुटुंबीय, जिल्ह्यातून आलेले सर्वच लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, आपल्या लातूर जिल्ह्याच्या पहिल्या महिला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोलजी सागरजी, ज्यांना राष्ट्रीय शौर्य पदक पुरस्कार मिळाले ते या जिल्ह्याचे SP Somaiya मुंडेजी, आयुक्त बाबासाहेब मनोरेजी आणि जिल्ह्यातील सर्वच विभागाचे विभाग प्रमुख, उपस्थित माजी आमदार वैजनाथजी शिंदे साहेब, माजी महापौर विक्रांतजी गोजमगुंडे साहेब, अफसरजी शेख, पालक, पत्रकार बंधू भगिनींनी, तसेच जिल्ह्यातील सर्वप्रथम नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा दिवस सर्व भारतीयांसाठी अतिशय महत्वाचा आहे. सन 1950 मध्ये याच दिवशी भारतीय राज्यघटना अंमलात आली. या राज्यघटनेला आदर्श मानून केंद्र आणि राज्य शासन जनतेच्या कल्याणासाठी प्रयत्न करीत आहे. यासाठी विविध कल्याणकारी योजना हाती घेण्यात आल्या आहेत.
लातूर जिल्ह्यात या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होत आहे. शेती, आरोग्य, शिक्षण, उद्योग, पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देण्यात येत आहे. शेतीला सिंचनाची सोय होण्यासाठी जलयुक्त शिवार अभियानाचा दुसरा टप्पा राबवण्यात येत आहे. यातून 128 गावातील 3660 कामासाठी 135 कोटी 85 लाख रुपयाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. यापैकी 16 कोटी 69 लाख रुपयांच्या कामाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. गतवर्षी खरीप हंगामात 1 रुपया विमा हप्ता भरून 3,05,000 शेतकरी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी झाले होते. यापैकी 2,91,000 शेतकऱ्यांना 198 कोटी 79 लाख रुपये भरपाई मिळाली. त्यामुळे शेतकऱ्यांना आधार मिळाला. तसेच गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेतून 43 विमे दावे मंजूर झाले. आतापर्यंत 42 लाख रुपये अनुदान देण्यात आले आहे. शेतकऱ्यांना सुगीचे दिवस यावेत यासाठी जिल्ह्यात फळबाग लागवडीला प्रोत्साहन देण्यात येत आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून सन 2023-24 मध्ये 740 हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड झाली आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेतून सुमारे 25 हेक्टरावर फळबाग लागवड करण्यात आली आहे. एकात्मिक फलोत्पादन अभियान अंतर्गत विविध बाबीसाठी 330 लाभार्थ्यांना 2 कोटी 2 लाख रुपये अनुदान देण्यात आलं आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतून आतापर्यंत 239 प्रस्ताव मंजूर झाले आहेत. या उद्योगासाठी 2 कोटी 43 लाख रुपये अनुदान देण्यात आले आहे. कृषी यांत्रिकरणाला चालना देण्यासाठी यंदा 4 कोटी 46 लाख रुपये अनुदान वितरित करण्यात आले आहे. डोंगरी तालुका म्हणून अशी ओळख असलेल्या जळकोट तालुक्यामध्ये सिंचनाची सुविधा निर्माण करण्यासाठी आपण तिरू नदीवरील 7 कोल्हापुरी पद्धतीचे बंधाऱ्याचे बॅरेजमध्ये आपण रूपांतर करण्यात त्या ठिकाणी आले. त्यामुळे 2.24 दलघमी साठवण क्षमता तयार होणार आहे. त्याचा 496 हेक्टर क्षेत्रावरील पिकांना त्या ठिकाणी फायदा होईल आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सुद्धा आर्थिक क्रांती त्या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्यात रेशीम शेतीला चालना देण्यात येत आहे. रेशीम शेतीतून कमी पाणी आणि कमी खर्चात चांगले उत्पन्न घेणे शक्य आहे. जिल्ह्यात 350 एकर क्षेत्रावर रेशीम शेतीचे उद्देश असताना प्रत्यक्षात 456 एकरावर रेशीम शेतीसाठी नोंदणी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील गोडसरी डाळ, पचडी चिंच आणि कास्ती कोथिंबीर या 3 उत्पादकांना GI मानांकन मिळाले आहे. ही जिल्ह्यासाठी आपल्या अभिमानाची बाब आहे. जिल्ह्यात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी लातूर येथे अतिरिक्त MIDC टप्पा 2 सोबतच उदगीर चाकूर येथे MIDC उभारण्यात येणार आहे. जळकोट येथे मिनी MIDC उभारण्यास तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. चाकूर MIDC निर्मितीसाठी 266 हेक्टरचा प्रस्ताव लवकरच उच्चस्तरीय समितीसमोर मांडला जाणार आहे. लातूर येथे अतिरिक्त MIDC टप्पा 2 साठी 482 हेक्टर जमीन संपादित करण्यात येणार आहे. याबाबतची कारवाई गतीने करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्याला आरोग्यवर्धिनीमध्ये राष्ट्रीय स्तरावर गौरवलं होतं. प्रगतीचा तो वेग कायम असून NQAS कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील 13 प्राथमिक आरोग्य केंद्र, 2 उपजिल्हा रुग्णालय, 2 ग्रामीण रुग्णालय आणि 1 स्त्री रुग्णालयाला NQAS प्रमाणपत्र मिळालं आहे. यासोबतच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांना गडचिरोली येथे कार्यरत असताना केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल भारत सरकारचे शौर्य पदक जाहीर झाले आहे. तसेच उदगीरचे उपविभागीय अधिकारी सुशांतजी शिंदे यांना निवडणूक आयोगाचा उत्कृष्ट मतदार नोंदणी अधिकारी पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्यांनी उदगीर मतदारसंघात 2023 मध्ये नवीन 9500 महिला मतदारांची नोंदणी केली आहे. त्यामुळे मतदार यादीतील लिंग गुणोत्तर 887 वरून 911 म्हणजे 11 म्हणजे पोहोचला आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांचा गौरव ही या जिल्ह्याची अभिमानाची बाब आहे. यानिमित्त मी संबंध लातूरकरांच्या वतीनं मुंडे साहेबांचा आणि सुशांत शिंदे साहेबांचं सुद्धा अभिनंदन या ठिकाणी मी करतो. बेटी बचाव बेटी पढाव अभियान जिल्ह्यात प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. सध्या जिल्ह्यात मुलींचा जन्मदर 945 वर पोहोचला आहे. ही बाब समाधानाची बाब आहे.
बेरोजगार युवक युवतीसाठी राज्यात मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या योजनेत जिल्ह्यात 611 प्रस्ताव मंजूर करण्यात आले आहेत. यासाठी 6 कोटी 95 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अंतर्गत 58 प्रस्ताव मंजूर झाले असून त्यासाठी 2 कोटी 35 लाख रुपये अनुदान दिले जाईल. केंद्र शासनाने 12 बलुतेदारामधील 18 घटकांसाठी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना जाहीर केली आहे. पारंपरिक व्यवसायासाठी ही योजना अतिशय उपयुक्त ठरणार आहे. या योजनेसाठी जिल्ह्यात आतापर्यंत 3872 जणांनी नोंदणी केली आहे. गतवर्षी पाऊस कमी झाल्याने यंदा पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. या संकटाचा सामना करण्यासाठी ग्रामीण भागासाठी 39 कोटी 49 लाख रुपयाचा टंचाई आराखडा तयार करण्यात आला आहे. लातूर शहराची वाढीव पाणी पुरवठा योजनेला केंद्र शासन पुरस्कृत अमृत अभियान 2.0 अभियान अंतर्गत मंजुरी मिळाली आहे. यासाठी 259 कोटी 22 लक्ष रुपयांच्या कामाला प्रशासकीय मंजुरी देण्यात आली आहे. तसेच लातूर शहरातील भुयारी गटारी योजनेसाठी 305 कोटी 19 लाख रुपयांच्या कामाला प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. आज महाराष्ट्राचा क्रीडा मंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा क्रीडा संस्कृती रुजवण्यासाठी क्रीडा विभागामार्फत प्रयत्न केले जात आहेत. यासाठी या आर्थिक वर्षात कुस्ती, फुटबॉल, बेसबॉल, राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा, तायक्वांदो, मलखांब खेळाच्या राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. तसेच राज्य युवा महोत्सव सुद्धा अतिशय यशस्वी करण्याचं काम आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस आपण राज्यातील सर्वात महत्वाची म्हणजे स्वर्गीय खाशाबा जाधवच्या नावाने जी कुस्ती स्पर्धा घेण्यात येते ती आपण उदगीरमध्ये त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. जिल्हा वार्षिक योजनेतून दिव्यांग बांधवासाठी हायड्रोथेरपी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमासाठी उमंग इन्स्टिट्यूटला 20 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले. या थेरपीमुळे दिव्यांगत्व कमी होण्यास मदत होईल. दिव्यांग बांधवांना कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी पहिली दिव्यांग औद्योगिक प्रशिक्षण संस्था हरंगुळ येथे सुरू करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. या संस्थेचं नुकतंच लोकार्पण झाले आहे. अनुसूचित जातीच्या ज्या विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही त्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेचा लाभ दिला जातो. या योजनेतून 2023-24 मध्ये आतापर्यंत 4845 विद्यार्थ्यांना 10 कोटी 41 लाख रुपयाचा लाभ देण्यात आला आहे. जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवला जात आहे, ज्यात रंगरंगोटी विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या शाळांना तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागस्तरीय आणि राज्यस्तरीय गौरवण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळेल. मराठा समाजासाठी शासनाने सारथी संस्था आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रम हाती घेतले आहेत. महामंडळाने या आर्थिक वर्षात वैयक्तिक व्यावसायिक कर्जासाठी 1455 जणांना पूर्वसंमती दिली आहे. यापैकी 498 जणांना 52 कोटी 25 लाख रुपये कर्ज मंजूर झाले आहे. या कर्जावरील व्याजाचा परतावा महामंडळ त्या ठिकाणी देणार आहे. यासोबतच जिल्ह्यात कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा नोंदी शोधण्याची मोहीम युद्ध पातळीवरती हाती घेण्यात आली आहे. तसेच ज्या कुणबी नोंदी आढळल्या आहेत त्यांना दाखले वितरित करण्यात येत आहे. हा प्रश्न शासन स्तरावर प्राधान्याने हाताळला त्या ठिकाणी जात आहे. सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जिल्ह्याला विकासात अग्रेसर बनवण्याचा शासन आणि प्रशासनाचा प्रयत्न आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीनं आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सर्वजण एकजुटीने प्रयत्न करूया असे आवाहन आजच्या प्रजासत्ताक दिनी मी करतो आणि परत एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की भारत माता की वंदे वंदे जय भीम.
जय, जय, मातरम, मातरम,
धन्यवाद.